हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं weight loss journeyच्या भाग 2मध्ये. तर हा दुसरा दिवस आहे माझा डाएटचा आणि इथे तुम्ही बघू शकता माझं वजन जे आहे ते 67.950 असं दाखवते. तर म्हणजे जवळपास 68च आहे, पण पहिल्या दिवशी जेव्हा चेक केलं होतं तर तेव्हा ते 68.65 असं होतं, म्हणजे 68,650 असं होतं. तर जवळपास 700 ग्रॅम माझं वजन जे आहे ते एका दिवसात कमी झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर हा आहे तो दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवशीचा आता माझं हे सकाळचं मॉर्निंगचं ड्रिंक बनवायचं चालू आहे. तर आजच्या दिवशी ना मी हे फक्त ओव्याचं ड्रिंक बनवलं होतं. तर आपल्याला ड्रिंक बनवताना वेगवेगळं असं बनवायचं आहे, एकच कंटिन्यू ठेवायचं नाही आहे, कारण काही ह्या मसाल्याच्या पदार्थांमध्ये उष्णता जास्त असते आणि त्यामुळं आपण एकच ड्रिंक रोज रोज पिऊन आपल्या शरीरातली उष्णता जास्त वाढू शकते. म्हणून आपल्याला वेगवेगळं असं ड्रिंक रोज घ्यायचं आहे पिण्यासाठी. आणि ते असं शांतपणे एका ठिकाणावर बसून असं थोडंसं कोमट झाल्यानंतर ते प्यायचं आहे. तर वेगवेगळं म्हणजे एक दिवशी तुम्ही जिराचं पिऊ शकता, एक दिवशी ओव्याचं पिऊ शकता, एक दिवस तुम्ही मेथ्याचं पिऊ शकता, एक दिवस तुम्ही साधं आपलं तुळशीच्या पानांचं पिऊ शकता, एक दिवस साधं तुम्ही लिंबू पाणी पिऊ शकता. असं वेगवेगळं आपल्याला प्यायचं आहे. किंवा 2-3 दिवस कंटिन्यू, 4 दिवस, 5 दिवस एकच पिलं आणि त्याच्यानंतर चेंज केलं तरीही चालतं. आणि त्याच्यानंतर मग मी नाश्त्याला जे आहे ते जे कालच्या ह्याच्यामध्ये घेतलं होतं मी ह्याचा ओट्सचा चिला, तर तोच खाल्लेला आहे 8:30-9च्या दरम्यान. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला 10 ते 10:30च्या दरम्यान 11पर्यंत वगैरे आपल्याला एक फ्रूट खायचं आहे. फ्रूट कशासाठी खायचं आहे की आपल्याला ना लंचमध्ये मग जास्त भूक लागणार नाही आणि आपल्याला जे काही हेल्दी विटॅमिन्स वगैरे मिळायला पाहिजे तर ते सुद्धा मिळतील, म्हणून आपल्याला एक फ्रूट जे आहे ते कंपल्सरी खायचंच आहे. तर अशा पद्धतीनं मी रोज म्हणजे कोणतंही आपल्याकडे जे अवेलेबल असेल ते फ्रूट खायचं आहे आपल्याला, जे आपल्याला इझिली भेटेल किंवा जे घरात असेल तेच, असं काही नाही हेच पाहिजे तेच पाहिजे वगैरे. तर कोणतंही एक फ्रूट तुम्ही खायचं आहे आणि एकच खायचं आहे, एकपेक्षा जास्त खायचं नाही आहे. आणि तेही असं जरा शांतपणे बारीक चावून खाल्लं म्हणजे मग आपल्याला जास्त भूक लागत नाही.
कुठं चाललाय आज?
बोराळ्याला.
बोराळ्याला म्हणजे कुठं ते ज्यांना माहित नाही त्यांनी काय समजावं?
पप्पाच्या गावाला.
तुझं नाही आहे काय?
म्हणजे ते माझ्याकडे.
कोण आहे तुझा?
आजी तात्या.
आता इथे ना वेळ झालेली आहे लंचची आणि लंचमध्ये ना मी आज मुगाची भाजी बनवणार आहे. साधी सिंपल अशी भाजी बनवायची आहे आपल्याला आणि तीसुद्धा आपल्याला एकच वाटी खायची आहे. तर कालच्या दिवशी ना मी मुगाची डाळ आणि भोपळा असं मिक्स करून त्याची भाजी बनवली होती आणि ती खाल्ली होती. तर आज अशा पद्धतीने मुगाची भाजी बनवून ती खायची आहे.
तर आता ना इथे मी आजचा डिनर सॉरी
तर त्याच्यासाठी मी इथे तयारी केलेली आहे. कांदा टोमॅटो कापलेला आहे, आलं लसूण वगैरे आणि थोडंसं हिरवी मिरची किंवा लाल तिखट आपल्याला चवीसाठी टाकायचे आणि जास्त मसाल्यांचा वगैरे आपल्याला ह्याच्यात वापर करायचा नाही आहे, कारण आपल्याला ही जी आहे ती नुसती खायची आहे, त्याच्यामुळे साधी सिंपल आपली बनवायची आहे.
तर आता इथे ना मी आजचा दुपारचा जेवणाचा मेनू बनवण्यासाठी किंवा काय चाललंय यार? तर इथे ना मी आज लंच बनवण्यासाठी ना तयारी केलेली आहे. तर त्याच्यासाठी कांदा टोमॅटो कापून घेतला आहे, लसूण अद्रक आहे आणि इथे ना भिजवलेले मूग आहेत.
आणि अशा पद्धतीनं मग मी तयारी करून घेतलेली आहे.
तर असं आता ह्याच्यापासून ना आपल्याला लंच बनवायचा आहे. तर ह्याच्यामध्ये हिरवी मिरची घ्यायची राहिली आहे, ती तेवढी घेते.
तर आपल्याला जे पण काही पदार्थ खायचे आहेत तर ते आपल्याला लिमिटमध्ये खायचे आहेत.
तर आता गॅसवरती कुकर गरम करण्यासाठी ठेवलेला आहे.
त्याच्यामुळं ना
तर त्याच्यामध्ये ना आपल्याला एक चमचा फक्त तेल घालायचं आहे.
तर मी रेसिपी सांगते की ह्याच्यामध्ये ना मी कुकरमध्ये आपल्याला ही पटकन शिजवून घ्यायची.
तेलाचा वापर आपल्याला जेवणामध्ये कमीच करायचा आहे एकदम.
तेलाचा वापरसुद्धा आपल्याला एकदम कमीत कमी करायचा आहे.
त्याच्यानंतर लसूण घालते,
आणि कुकरमध्ये तेल टाकल्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे आलं लसूण आणि कांदा टोमॅटो वगैरे जिरं वगैरे थोडंसं टाकायचं आहे आणि परतून घेऊन थोडीशी हळद टाकायची त्याच्यामध्ये आणि छान असं परतून घेऊन मीठ वगैरे टाकायचं चवीपुरतं आणि शिजेल त्याची आणि ग्रेव्ही होईल जराशी शिजून अशी चांगली मऊ ग्रेव्ही त्याची तयार होईल इतकं पाणी आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे.
अद्रक, मिरची आणि कांदा.
आणि मग एक दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये आपण थोडंसं लिंबू वगैरे पिळून ना ते खाऊ शकतो, छान असं लागतं. तर हे एक वाटीच खायचं आहे आपल्याला आणि त्याच्याबरोबर आपल्याला जे काय सॅलड खायचं आहे, काकडी, गाजर, टोमॅटो जे काही असेल ते पोटभर असं सॅलड खायचं आहे आणि त्याच्यानंतर मग एक वाटी ह्याची खायची आहे.
आता हे छान परतून झालेलं आहे. त्याच्यामध्ये ना हळद टाकते, हळद आणि धने पावडर.
तर हा आपला लंच तयार होणार आहे, लंच झाला.
त्याच्यानंतर आपल्याला मूग टाकून घ्यायचे
तर हे हेल्दीच आहे, तर आपण अजून थोडं खाऊ, जास्त खाऊ असं म्हणलं तर मग ते आपल्याला जे काही आपण एक्स्ट्रा खातो तर ते परत मग आपल्याला वेट लॉस करत नाही, कारण आपण गरजेपेक्षा जास्त खाल्लेलं असतं त्याच्यामुळे.
आणि मीठ हे सगळं टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. तर पाणी टाकून घेते आणि आता आपल्याला झाकण लावून याच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत.
तर त्यामुळे आपल्याला ते हे हेल्दी आयटमसुद्धा आपल्याला जे आहे ते लिमिटमध्येच खायचे आहेत.
काय करायचंय?
प्लीज मला दे ना दादाचं ते.
दादाचं ते म्हणजे काय?
तसं खायचं.
दादा मला फटके देईन ना.
प्लीज.
ना बाबा.
प्लीज.
आणि अशा पद्धतीने इथे माझा लंच जो आहे तो तयार झालेला आहे. तर आता लंचमध्ये मी दाखवते तेवढ्याच गोष्टी खायच्या आहेत का आपल्याला पूर्ण वेट लॉसच्या जर्नीमध्ये? तर नाही, आपण अशाच पद्धतीचे खूप सारे वेगवेगळे पदार्थ बनवून खाऊ शकतो आणि खूप टेस्टी लागतात. असं नाही आहे की हे असलं वेट लॉसचं आहे म्हणजे हे काय टेस्टी लागत नाही वगैरे. आपण छान मसालेदार केलं, चमचमीत केलं तरच ते टेस्टी लागतं असं काहीच नाही आहे. हे पदार्थसुद्धा खूप छान लागतात चवीला आणि मेन म्हणजे आपल्याला त्याचा फायदा होतो. तर त्याच्यामुळं काहीच म्हणजे टेन्शन नाही आहे की वेट लॉस करतो आहे वगैरे असं काही वाटतसुद्धा नाही. किंवा काही म्हणजे आपण भाकरी खात नाही आहे, चपाती खात नाही आहे म्हणून कुठेतरी भूकच लागते, थकवाच आला आहे, मला कामच होत नाही, असंही काही होत नाही. तर खूप छान पद्धतीने आणि इझिली असं आपण वेट लॉस जे आहे ते करू शकतो.
तर अशा पद्धतीचा हा माझा लंच तयार आहे.
तर आता इथे नंतर सायंकाळचा टाईम आहे. तर तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आपल्याला डिनर जो आहे तो सायंकाळी 7च्या अगोदर करायचा आहे आणि डिनरमध्ये मी शक्यतो डाळच घेते, त्याच्याबरोबर सॅलड वगैरे. तर.